नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. मी आपला मित्र Akash Palkar आपल्या सर्वांचं स्वागत करतो माझ्या या यूट्यूब चॅनलमध्ये. आज मी सड्यावरती आलो होतो, तर शेण घालण्यासाठी आलो होतो. तर मी गावामध्ये राहतो आणि गावामध्ये गाई गुरं ही वगैरे ही प्रत्येकाकडे असतात. तर त्याच पद्धतीने आमच्याकडे देखील आहेत. तर जे गाई गुरांचं जे शेण आहे तर ते आम्ही शेतीसाठी वापरतो, शेतामध्ये टाकण्यासाठी. आणि त्याचबरोबर पावसाळ्यामध्ये आपल्याला ओली लाकडं मिळतात, सुकी लाकडं मिळत नाही. तर त्याच्यासाठी आम्ही जे शेण आहे तर त्या शेणाचे थापटे घालतो आणि ते स्टोअर करून ठेवतो, तर जेणेकरून आम्ही त्याचा वापर पावसाळ्यामध्ये करू शकतो. मी सड्यावरती आलो आणि आता इथे मी शेणाचे जे थापटे आहेत तर ते माझे घालून कंप्लीट झाले आहेत. मी आता पूर्ण केलेत. हे आत्ता घातलेले आहेत जस्ट. आणि हे एका साईडला हे कालचे आहेत आणि जे सुकलेले आहेत तर आम्ही आता इथे हे असे जमा करून ठेवलेत आणि इथून मग आम्ही आमच्या घरी नेतो. तुम्हाला दुसरीकडे पण दाखवतो, माझ्या काकांचे पण आहेत इथे घातलेले. तर काका माझा घालून गेला शेण वगैरे. तर इथे एका साईडला काकांनी घातलेले आहेत. हे बघा, हे तुम्ही बघू शकता, इथे त्यांनी घातलेले आहेत आणि त्यांनी ह्या साईडला इकडे स्टोअर करून ठेवलं नाही. तर तो इथे आता इथून जमा करून ठेवलेले आहेत. आता इथून जमा करून आम्ही ते गोट्यामध्ये नंतर नेतो. आणि ह्या साईडला गोवरे आहेत. तर दोन प्रकार आहेत. एक म्हणजे शेणाचे थापटे, आम्ही ह्याला शेणाचे थापटे म्हणतो. आणि दुसरं म्हणजे शेणाची गोवरी. तर ही आहे शेणाची गोवरी. म्हणजे ही जे शेण आहे तर त्याचे फक्त साधारणतः आपण गोळा करतो तर त्या पद्धतीने ही केलेली आहे. किंवा तुम्ही जर असेच शेण जरी आहे असे छोटे छोटे हे करून ठेवले तरी चालू शकतं. यांना शेणाचे गोवरे म्हणतात आणि हे एका साईडला आहेत शेणाचे थापटे. तर अशा पद्धतीने आम्ही जे शेण आहे तर ह्या शेणाचा असा वापर करतो. तर ह्याचा दुसरा वापर असा आहे की जे आपण धूप वगैरे घरामध्ये फिरवतो तर त्यावेळेला देखील आम्ही ह्याचा वापर करतो. शेणाचे भरपूर फायदे आहेत. आम्ही त्याचा वापर अंगण सारवण्यासाठी करतो, त्याचबरोबर धुपासाठी करतो. त्याचबरोबर आता जे तुम्ही शेण बघितलं, शेणाचे थापटे, शेणाच्या गोवऱ्या, तर याचा वापर आम्ही पावसाळ्यामध्ये करतो. तर आता माझं काम कंप्लीट झालं आहे. तर प्रत्येकांच्या गावामध्ये काहीतरी एक त्याला एक वेगळं टिपिकल असं नाव दिलं असं. तसं आमच्याकडे शेणाचे थापटे आहेत, शेणाच्या गोवऱ्या आहेत. तर तुमच्याकडे देखील ह्या शेणाच्या गोवऱ्यांना किंवा जे शेणाचे थापटे आहेत तर ह्या थापट्यांना काय म्हणतात ते आम्हाला नक्की सांगा, कमेंट करून नक्की सांगा. तर जेणेकरून आम्हाला समजेल की प्रत्येक गावामध्ये ह्या जे शेण आहे तर त्याला काय म्हटलं जातं, जे शेणाच्या गोवऱ्या आहेत तर त्याला काय म्हटलं जातं, तर हे आम्हाला देखील कळेल. आणि जे व्हिडिओ वगैरे बघतील तर त्या व्हिडिओच्या माध्यमातून जे बघणारे लोक आहेत तर त्यांना देखील कळेल की यांना काय असं सेपरेटली नाव दिलं जातं. तर आता माझं काम कंप्लीट झालेलं आहे. तर आता आपण जातोय घरी. तर आता जे मी भांडं आणलं, म्हणजे ज्या भांड्यातनं शेण आणलं होतं, तर आता जे सुकलेले आहेत तर ते आता मी खाली घरी घेऊन जाईन. तर अशाच नवनवीन व्हिडिओमधून आपण भेटत राहू. तोपर्यंत बाय बाय.